राम राम मंडळी, कलम तीनशे दोन vlog या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. काय आहे माहिती आहे का, ही पुणेरी पगडी, आणि ही नुसती पुणेरी पगडी नाही, तुमचं प्रेम आहे. ही विणलेली आहे, ध्यानात ठेवा. आणि कुरिअर आलं आहे, त्या कुरिअरमध्ये रूपचंद डगळे नाशिक पंचवटी यांनी स्वतः विणून मला पुणेरी पगडी दिलेली. हा पुणे जिल्हा आहे आमचा म्हणून, पण ह्या ही पगडीचा इतिहास लय मोठा आहे. कुणी कसा घेतं हे पंत बिंत तो विषय वेगळा, छापा काटा, पण छापा तुम्हाला सांगतो. ही पुणेरी पगडी मी घातली आज कशामुळं? पहिले बाजीराव पेशवे बेचाळीस त्रेचाळीस युद्ध, हा छत्रपती संभाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराज यांना फॉलो करणारा माणूस म्हणलं तेवढाच पेशव्यांच्या नाथखोळा. आपल्या आयाबहिणीचं रक्षण ह्या पहिल्या बाजीरावाने केलेले, त्याचं प्रतीक म्हणून मला घालायला विशेष आनंद वाटतोय. हा आणि मग पुणेरी पगडी मी पंत झालो म्हणजे काय सगळं खोटं बोलून असं काय नाही. आतमध्ये शलरामाचे, आणि शलरामा कधी चुकत नाही. बोलायचं तर खरं बोलायचं, लबाड बोलायचंच नाही. ब्राह्मण त्यांच्या बुद्धिमत्तेमुळं वरच्या लेवलवर नाहीत, वरच्या स्तरावर नाहीत, यशस्वी नाहीत. तर ब्राह्मण यांनी समाजामध्ये पद्धतशीरपणे अज्ञान पसरवलं म्हणून ते मोठे आहेत असं मी नाही, महात्मा ज्योतिबा फुले यांचं वाक्य आहे. आता आपण आपल्या स्टोरीवर जायला काहीच अडचण नाही. हा, आणि तुम्हाला थोडे इसकाटून सांगतो. विषय असा आहे, एक कुटुंब, नवरा बायको मुलगा, जेवढं मिळतंय त्याच्या समाधानी राहणार की बाबा हे गरजेचं आहे. पण आत्ताचा काळ असा हे होत नाही. तुम्हाला सांगतो काय झालं नेमकं, फक्त आभासी जग जे आहे की बाहेर लोक बघा त्यांनी गाडी घेतली, तो नव्या गाडी फिरतो, तिची साडी कशी, तिचं दागिनं कसं, मग ते मला कसं मिळन, ते मला कमवाय मिळेल, ते कष्टाने कमवा ना, खर्चाने काम, कष्ट करून कमवा. काय होतं नेमकं हे कसं आजकालचं जग आहे ना, ही फार फास्ट झालं आहे तुम्हाला सांगतो. म्हणजे ते एक तुम्हाला खरं आतलं सांगतो की एखादं मूल जन्मण्यासाठी योनी प्रवेश झाल्यानंतर जे वीर्य असतं त्यातला जो शुक्राणू असतो तो सुद्धा जो मंद आहे, लूज आहे, तो त्याचं फलन होत नाही. जो स्पीडने पळतो तो स्त्री बीजांडाशी मिलन करतो, मूल मूल जन्माला येतं, तो सुद्धा त्याला सुद्धा स्पीड आहे. आणि तिथूनच खरी ह्या स्पीडची सुरुवात आहे, वेगाची सुरुवात आहे. आणि ह्या पैसा पाणी स्वार्थ याच्यामुळं नाहक हकनाक खून मर्डर होत्यात. आणि त्यातली एक स्टोरी आपल्याला आज बघायची. सुरुवात होती साताऱ्यातल्या साताऱ्यापासून. साताऱ्यात एक कुटुंब आहे, संध्या आशिष पवार ओरिजिनल नाव संध्या पवार. नुसतं गुगलला जरी सर्च केलं तरी त्या महिलेचं एक यूट्यूब चॅनल आहे, दोन हजार सबस्क्रायबर आहेत आसपास. त्या महिले इंस्टाग्राम क्वीन येते, तिचे पंच्याण्णव हजार शहाण्णव हजार फॉलोअर्स आहेत इंस्टाग्रामवर, फेसबुकवर पण फेसबुकवर पण आहे.
आशिष पवार हा नवरा, कुटुंब कष्ट करा भाकर खा, म्हणजे कमावलं तरच बाजार, कमावलं तरच ही इतकं गरीब प्रकारचं कुटुंब. अकरा बारा वर्षाचा मुलगा आहे एक. काय करायला पाहिजे त्या कुटुंबाने? थोडंसं स्थैर्य, थोडं स्थैर्य म्हणजे चार पैसे कमवायच्या नादात हे साताऱ्याहून विस्थापित झाले. पुन्हा मुंबई ही जो भाग आहे, कंपनी अमकं तमकं काम मिळेल म्हणून इंदोरी या ठिकाणी. इंदोरी कुठे आहे? पुन्हा मुंबई रोडवर इंदोरी आहे, तालुका मावळ. आता गेले इंदोरीला. काम गरिबाला काय असतं, झोपडपट्टीत कुठंतरी रूम घ्यायची किंवा कमी पैशाची रूम बघायची, जिथं कामगार कामाला असतात तिथं, आणि नोकरी ह्या गेटवर जा त्या गेटवर जा, आहे का कुठं न काम, हाताला काम आहे का, अशा स्वरूपाचं शेकडो कुटुंब आहेत. गेले. आशिष पवारला काम लागलं त्याच्या नवऱ्याला, पण ते कसं लागलं की चार चार पाच पाच दिवस आउटडोअर, मग त्याला घरी येणंच शक्य नाही. अशा पण मग आपला घर घरी नवरा नाही, ही जी बायको आहे संध्या पवार, हिला एक व्यसन लागलं मनात. व्यसन कशाचं? सांगा ना कशी दिसते मी नऊवारी साडीत, कुणाच्या डोक्यात कशाचा किडा शिरण सांगता येत नाही. नुसती इंस्टाग्राम की इंस्टाग्राम जर चेक केलं ना महाराष्ट्राचं, ह्या मुली महिला आहेत, बऱ्याचशा महिलांनी नवऱ्यांना सोडून दिले आहेत. तुम्हाला सांगतो, माझ्या लय उदाहरणं आहेत अशी. हां, आणि समाज लोक कशी आहेत, बिगर लग्नाचे आहेत तुंबलेले, ते बघतात बा ही मुलगी कशी, ती बाई कशी. याच्या पलीकड लोक खरं बोललं की कार्य सख्यायला राग येतो. काही लोकांना घेणं देणं नाही कुणाचं. ते पाठीमागं पंजाबी धर्मगुरूंनी दोन एक त्यांच्या समाजातली बाई ठोकली, म्हणजे खलास केली इंस्टाग्रामवर. ती अश्लील हावभाव बिभाव दाखवायची बा. ते म्हणले आमच्या शीख समाजात हे चालत नाही, आणि तिला खून करून टाकला त्यांनी, ते गेले परदेशात निघून. हे एक मॅटर झालेला आहे. तर तिचे चाळीस लाख फॉलोअर्स होते बघा, चाळीस लाख, अंत्यविधीला फक्त तीन. हे रस डोंगा परी पर उसनय डोंगा असं काहीतरी म्हणे, काय भुललासी वरली रंगा, हे असं हे माध्यम, हे मीडिया, हे अमकं तमकं. तुमच्या खिशात चार पैसे तुम्ही याच्या पलीकडं काही कोणाला घेणं देणं नाही. हा, देता येत असं समाजात तर चांगलं द्या, नाही तर ते डोळं मारणारे आणि ती कंबर दाखवणारे आणि बिंबी दाखवणारे आणि मराठी वाटोळं करा, ही संस्कृतीचं वाटोळं होतं, आता काय सांगायचे. आणि त्यांना त्यांच्या मागं काय द्या बा, त्यांचं आपल्याला काय घेणं देणं नाही बा, ते अवघड आहे त्यांचा विषय. काही कसंही चाललंय. ह्या संध्या पवारच्या डोक्यात जे खुळी शिरलं, इंस्टाग्राम रोज व्हिडिओ रोज व्हिडिओ, फिल्टर लावायचा, क साड्या ते रंगरंगोटी चालले व्हिडिओ, हिंदी गाणी मराठी गाणी, थोडं फेमस होण्यासाठी वाद उत्पन्न कर, व्हिडिओ आहेत तिथं सगळे, कुठलं तरी वाद कर, कोणाला तरी शिव्या घाल, कोणाला तरी असं कर, चालूच.
चार पैसे कमावण्यासाठी करत होती, मान्य, सगळं मान्य तिचं. नवरा आउटडोर होतोय, चार पैसे कमवून आणतोय, हेही मान्य. नवऱ्याचं तसंच असतं बऱ्याच वेळा, त्याला त्याचा मुलगा दिसतो, बायको दिसते, प्रपंच दिसतो आणि आपण काहीतरी कमावलं पाहिजे. ती फक्त आणि ते स्वतः कपडे घेत नाही, ते स्वतः चप्पल घेणार नाही, पण घरी कमी पडायला नको ही भावना नवऱ्यांची बऱ्याच असते. आता काय आहेत नालायक, पार सकाळ उगाड्यापासून रातपर्यंत डोसत्यात नुसती, ती आहे आता त्याला इलाज नाही, जग सगळ्या गोष्टींनी भरलेलं आहे. पण बहुतांश पुरुषांचा हेतू हा कुटुंबाकडे आपलं लक्ष कसं आहे, मुलांचं शिक्षण बिक्षण असंच असतं. ह्या बाईंनी पण काम करायला सुरुवात केली. आता काम करता करता एका व्यक्तीशी तिची ओळख झाली. आता हे यूट्यूब अमकं तमकं हे करताना बऱ्याच वेळा दुसऱ्या माणसाची पण गरज पडते, कॅमेरा धरायला माणूस लागतो, काय लागतं, लय लागलं पडी. तर हा जो दुसरा माणूस आहे ना, हा माणूस कमल मधुकर, हा मूळचा छत्तीसगडचा आहे, असू द्या. तो तिथं राहायला कामाला अमकं तमकं, त्याचंच कुटुंब आहे बरं का, असा काय नाही तो मोकळा सांडे आहे, त्याचे बायको आहे, दोन मुलं आहेत, सगळं ते तपला कमावतोय. पण काय म्हणतात ना, फांदे तुटायला एकच गाठ पडली, कावळा बसायला आणि फांदे तुटायला. शीचं स्माईल त्याचं स्माईल, ओळख अमकं तमकं एकमेकाला. ते म्हणतो मला बी म्हणून आधी मोबाईल धरण्याचा. आणि गडी काय सोपा नव्हता, गडी असा संध्याकाळ झालं की आखी क्वार्टर रिजवायचा, ती बी वाईन शावली नाही. सत्तर रुपये वाईन शॉप, ऐंशी रुपये, नव्वद रुपये बार, देशी जिंदाबाद. ही देशीचं मार्केट अख्खं ऑल ओव्हर म्हणजे ह्याच्या जगात नाही पण भारतात सगळा टॉप सेलिंग लिकर म्हणलं तर देशी ध्यानात ठेवा. तिचा टर्नओव्हर काही हजार कोटी ते, ही बाकी किरकोळ आहे सगळं ध्यानात ठेवा, पण देशी मार्केटच्या बाबतीत टॉपला आहे सगळ्यात, विक्रीच्या बाबतीत. ह्यांनी प्यायचा संध्याकाळी मस्तपैकी दोघाचं रंगारंग कार्यक्रम चालू झाला. त्याच्यावर तिने आक्षेप पण घेतला की मला कुणी चर्चा, ती कामगार चर्चा झाली ह्या दोघांचं लफडे लफडे, आक्षेप पण घेतला. सगळं कसं मनासारखं चाललं होतं. बारा तेरा वर्षाचा मुलगा घरात होता, सगळं व्यवस्थित चाललं होतं. नवरा चार पाच दिवसांनी यायचा, चार पाच एक दिवस हिने व्हिडिओ बनवून टाकलाय की बाबा नवऱ्याने मला मारलं, कारण मी पोरांचा अभ्यास केला नाही आणि लोकांच्याकडून पैसे घेतले होते फॉलोअर्सकडून आणि तेव्हा बिशी भरली होती, दोन हजार रुपये म महिना भरला होता आणि त्याचे पैसे तो काय देत नव्हता, असं तसं मा त्यामुळे मारलं. पण असं नव्हतं. सगळ्याच तिथलच्या लोकांची अशी म्हणणं आहे की ही मारहाण ही जास्त जवळीक किंवा अनैतिक संबंध ह्याच्याकडे असले पाहिजेत ह्या आपल्या बायकोचे. ह्या त्याचं नाव आहे कमल मधुकर, म्हणून मारहाण केली ते नवऱ्याने. नीट वाग नीट वाग, ते तेच काम आहे. तर पण तुटायला लागला.
या घटनेमध्ये तारीख उजाडली, सॉरी हा मधुकरचे एक चार पाच महिन्यापासून संबंध होते कमल मधुकरचे ह्या संध्या पवारबरोबर. काही कामानिमित्त किंवा सणवार असेल किंवा कुणाचं लग्न असेल हा झारखंडला कुटुंबासकट जातो, एक महिनाभर तिकडंच राहतो, नंतर महिन्यानी परत ते कुटुंब लांब गेले म्हणजे लगेच माणूस येत नाही. परत आला आला तर हिनी त्याला डायरेक्ट पहिल्यांदा म्हणायची आजा मेरे गड्डी में बैठ जा, नंतर म्हणायची चल जाऊन दे गाडी. हिने टाळायला सुरुवात केली. आयला मला असं काय झालं आणि काय होतं गड्याचं बी असं आहे, कुणी असून द्या, एक स्त्री देहाची त्याला व्यसन लागतं, एडिक्ट शरीर आहे हे सगळं, हे कशाचं सवय लावून घेईन सांगता येत नाही. व्यसनी पदार्थ लावून घेईन, बाईचं लावून घेईन, चोरीचं लावून घेईन, पैशाचं लावून घेईन, खोटं बोलण्याचं लावून घेईन, कशाचंही लावून घेऊ शकतं. हा चांगलं एकच आहे आणि वांगलं हजार गोष्टी आहेत. मग वांगल्यात लोक ज्या शिरत्यात आणि नारकात जात्यात त्यापेक्षा चांगल्या जा ना. काय वातावरण आहे सगळीकडे सुजलाम सुफलाम, सगळी पिकं येणार आहेत, अठरा पगड धान्य येणार आहे, अठरा पगड लोक खुश होणार आहेत. पंढरीची पा वारी चालू आहे, पायी वारी चालू आहे, तिथं पावसाने उसंत दिली जरा, आता चांगलं वातावरण आहे ना, मग चांगलं घेत नाही लोक. त्या वारीसुद्धा काय पाकिट माराय, चेन खेचाय जाते. याला म्हणायचं माणूस, नीच माणूस. माणसाचं काय घेऊन बसला तुम्ही. ही चार पाच महिने अनैतिक संबंध चालू आहेत असं नवऱ्याला परफेक्ट खात्री पटली आणि ही बी तिकडून आला, ही त्याला टाळायला लागली. आता ठोकली होती नवऱ्यानं, आपल्याला नाही करायचं किंवा काय काय तिचा विषय असेल ते तिने बंद केलं. हा समजून सांगायचा प्रयत्न करायचा की आपलं रिलेशन आहे असं चालू राहून दे, असं होऊन दे, तसं होऊन दे. ती म्हणली नाहीच, नाही म्हणजे नाही. मग ह्यांनी काय केलं, आईला सरळ बोटानी, माणसाची वृत्ती तशी आहे बरं का, जोपर्यंत मिळतंय शरीर सुख एखाद्या स्त्रीकून तोपर्यंत त्या स्त्रीला गोड गोड बोलायचं, गोड गोड. कारण बऱ्याच वेळा पुरुष स्त्रीला हाही फार मूर्ख समजतो, ध्यानात ठेवा. त्यात अगदी चुकीचं आहे अशातला पण भाग नाही, डोकं नसतं काय काय बायांना. ती नाहीच म्हणते ना, मग ह्यांनी शेवट ठीस लगेच फडी काढली. फडी काढण्याचा अर्थ नाही म्हणते ना, माझ्याकडं तुझं व्हिडिओ क्लिप आहेत आणि दाखवली बी तिला, काढलेच होते व्हिडिओ. त्याला काय मोबाईल कॅमेरा लावून मोबाईल असा ठेवला ना की बेडवरचा एक दहा पंधरा वीस मिनिटाचा शॉट निघत होता त्याच्यामध्ये, ते कॅमेरा आहे त्याला काय. हे बघ मी स्वतः सगळ्या मीडियाला टाकीन. हिने विचार केला माझे पंच्याण्णव हजार सबस्क्रायबर आहेत आणि ह्यांच्यात जर हा विषय माझा अनैतिक संबंधाची क्लिप गेली तर माझं काय होईल. त्या सोशल मीडियाच्या फसव्या दुनियेमुळं ही बाई डोक्यात छपार उडाली तिच्या. त्यावेळी तिची बुद्धी चालायला पाहिजे होती की सोन्यासारखा आपला नवरा आहे, रात्रदिवस कष्ट करणारा, बारा वर्षाचा मुलगा आहे, ह्या ह्यांची जी गरज आहे ही आज त्यांना जेवण खान त्याचा अभ्यास घेणं, चार पैसे कुटुंबाला. पण लोक तशी करताय, लोकांना काय झाले काय कळत नाही, लय अवघड आहे दुनियाचं. म्हणली शो माझी व्हिडिओ क्लिप करतो, नाही तर करायला दे, नाही तर मग तो दाखवतो. याचाच काटा काढते ना. एखाद्याचा काटा काढणे हा विचार लोकांच्या मला सहज यायला लागला आहे. हा म्हणजे बाई असू नाही तर गडी असो, मी याच्यामुळे क्राईम वाढतोय ध्यानात ठेवा.
तिने काय करायला पाहिजे होतं, नवरा लांब आहे ना पण जवळ रोज घरी येईल अशी नोकरी कर. नाही नोकरी करायची असेल तिने नुसती भजी तळून जरी विकली असती, वडा जरी वडापाव जरी तळला असताना तिने हजार रुपयाची नोट घरी गेली असती. पन्नास टक्के प्रॉफिटचा बिझनेस येतो. हा, पण काहींचं कसं आहे, लय अवघड आहे. आता काय करणार त्याला? मग त्याला म्हणले याचा काटा काढला पाहिजे. मग काटा काढायचा कसा? म्हणले जरा मस्त होऊन ये, मस्त ये संध्याकाळी जाऊन दे मरू दे. आईला मला जमलं गड्या आपला, अय तुम्हाला नाथ पळा. ती खंड पडला होता मध्ये पिक्चर बघताना सुद्धा मध्ये, आता पहिले पिक्चर वेगळे होते, मध्ये नाव यायचं मध्यांतर, आठवा पडद्यावरचे पिक्चर आठवतं का तुम्हाला? हां, तसं ते मध्यांतर झालं होता म्हणला त्यावेळेस जरा जाऊन दे गाडी म्हणली होती. आता परत आजा मेरी गड्डी में आडम आजा मेरी गड्डी में बैठ जा असं होणार आहे. चला आपलं खोंड्या करायला. ही लोकांचं लय अवघड आहे. बारा जून आत्ता ह्या महिन्यात घडलेली घटना आहे. बारा जूनच्या रात्री सव्वा अकरा वाजता त्याला घेतला. नवरा काय ती आउटडोअर गेला दोन चार दिवस, पोरगं झोपलं होतं. सव्वा अकरा वाजता हे गेलं चोर चोर पावला आणि ही ती सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्या ठिकाणी तो गेल्यानंतर कॉटवर पोराची तेरा वर्षाचं पोरगं म्हणलं बॅट काय बारीक नसती, ही चांगली खतरनाक बॅट धरायला जागा असते, मोठी बॅट चांगली दोन सव्वा दोन किलो वजनाची. त्या माणसाला हा जो कमल मधुकर आहे ह्या इंस्टाग्राम क्वीनने जी आणखीन ठाणा ठाणा ही डोकं सुरुवात केली म्हणता खलास, डायरेक्ट इतके वार केल्यात ना डोकं बिकं पार छांदामेंदा करून टाकला. ही रक्ताळलेली बॅट घेऊन बघितलेली ही ही आधुनिक स्त्री आहे, ही social media social media person आहे. ही अशी स्त्री आहे की तिला लाख फ सबस्क्रायबर आहेत, लाख फॉलोअर्स आहेत आणि ती काही करू शकते. हा, ती नशीब नवरा नाही गावलं, बाईनी ठोकेकरच ओढावला बाय. आणि असं आहे मग जगाचं का नियतीला सुद्धा असं वाटलं असेल भाऊ कधी कधी की त्या नवऱ्या प मारायची जी स्पर्धा लागली त्यामध्ये नवऱ्यानेच कवर मारायचं नाही का, म्हणजे कवा कवा ठोकेकर बी आता ठोकेकरला सुरुवात झालेली. ज्यांचं असूनचं असलं ना माझा ऐका येड्याचं सोडून द्या आजच. हां, आता तुमचं पुढच्या आठवड्यात काय होईल स्टोरी माझ्याकडे होऊ शकतो, रंगून रंगून सांगतो तुम्हाला सांगतो. हा, अशी सांगतो की परत तुम्हाला हे पुरुष जन्म नको बुवा, ही बेकार झालं, खतरनाक हत्या होण्याआधी आसन लपडं तर दे सोडून मरू द्या. तो प्रकार आता ती वराडणार आराडणार ती. आणि खरं सांगतो पुरुषाला ताकद लय असती, पण ज्यावेळेस एक क्वार्टर सव्वा क्वार्टर आत जाती त्याची ताकद फक्त तीस पस्तीस टक्के उभं सुद्धा राहू शकत बॅलन्सिंग. पुरुष त्यावेळेस जी मेंटल कॅपॅसिटी असते तुम्ही समजून घेण्याची क्षमता ही सुद्धा कमी होते. म्हणजे कोण कुठे गेलंय, कोण काय घेऊन आलंय, कोण हाणतंय, हातसुद्धा असा जाणार, दमाने जाणार, ती कळणारच नाही काय त्याला. याला म्हणा नशेत कार्यक्रम, नशा इतकी बेकार आहे. खलास झाला तो कम वाईट ह्या गोष्टीचं वाटतात. हिला इंदोरी पोलिसांनी अटक केली रीतसर. ही इंस्टाग्राम क्वीन पंच्याण्णव हजार फॉलोअर्स अटक तर केली, पण काही प्रश्न मागं ठेवून गेले हे प्रकरण की सुखासुखी कष्ट करा बाखर का ह्याप्रमाणे जगा. लोकाशी रंगीबेरंगी जगायचे आणि तोंड असून जायचे पटकन लोकांना. पण ते करत असताना आपल्या हातून कायद्याचा भंग होणार नाही, आपल्या हातून कुठली हत्या होणार नाही हे विसरून जाईल लोक. पती पत्नीमधला संवाद तुटत चाललाय, चिडचिड वाढली, भांडणं वाढली. दो एखाद्या दिवशी काय करा, एका सुट्टी तर प्रत्येकाला असती. त्या नवऱ्यानी त्या बायकोला घेऊन निवांत जागेवर जायचं, माराय बिराय नाही बरं का, तिचा हात हातात घ्यायचा आणि तिला म्हणायचं, माझ्या येड्याच्या प्रपंचामध्ये, माझ्या प्रपंचामध्ये तुझा फार मोलाचा अधिकार आहे. काय मर्याय बस सांगा तुमच्या तिथे चार स्तुती केली म्हणून का त्या बाईने बी ते न नवऱ्याला हे नाही केलं पाहिजे, सारखंच त्याला शिव्या घाल, हे कर ते कर. त्याच्याऐवजी तिने काय केलं पाहिजे, तुम्ही चांगलं करताय बघा, प्रपंचासाठी करताय आणि मला अभिमान आहे तुम्ही नवरा असल्याचा. हां, पिपळाला दोरा बांधा नका बांधू वडाला, पण ह्या एकमेकाला समजून घेणं तरच प्रपंच पुढं चालणार आहे. त्या माणसाची त्या बाहेरून आलेल्या दोन पोरांचं बायकोच वाटलं होतं, त्यांचं काय तिकडे गेलं दुसरं करू शकतात लग्न ते, पण त्या पोरांचा बाप गेला आज, ह्या पोराचा बाप गेला आज, आई तुरुंगात गेली. हा जो विषय आहे ना ही लय भयंकर आहे. आता कसं होतं माहिती आहे का, विस्कळीत एकदा गडी झाली ना की ती गडी जुळून यायला परत लय टाईम लागतो, ही लोकांना कळत नाही. फक्त तात्पुरतं समाधान ह्याच्यात मजा नाही. हां, पटलं तर घ्या, नाही तर आमची बी जाऊन त्या गाडी, त्याला काय इलाज आहे आता. रामकृष्ण हरी. पगडी चांगली आहे ना? हां.